Audio Jungle. Audio Jungle.
माझं नाव शाहबाज शेख, मी बार्शी शहरातून आलेलो आहे. गेल्या दीड वर्षापासून मी बार्शी शहरात होत असलेले अवैध हातभट्टी दारू व्यवसाय, गांजा व्यवसाय व अवैध दारू व्यवसाय याच्याबाबत वारंवार दारूबंदी अधिकारी सोलापूर, दारूबंदी अधिकारी पुणे व आयुक्त साहेब मुंबई या सर्वांना वेळोवेळी तक्रार देत होतो. माझ्या तक्रारींवर कुठलीही कारवाई झाली नाही, परंतु ह्या सर्व घटनेत माझ्या असं लक्षात आलं की बार्शी शहरात दारूबंदी अधिकारी कुर्डवाडी व दारूबंदी अधिकारी सोलापूर हे येतात व मी तक्रार दिलेली आहे असं सांगून अवैध व्यावसायिकांकडून वारंवार पैसे घेऊन जातात. हे सगळं माझ्या लक्षात आल्यानंतर मी संबंधित घटनेबाबत सर्व पुरावे गोळा केले. सर्व पुरावे माझ्याकडे आहेत की दारूबंदीचे कुर्डवाडीचे व सोलापूरचे अधिकारी हे पैसे घेऊन जात असताना, फोनपेवर पैसे घेत असताना व्हिडिओ, ऑडिओ हे सर्व रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे. तेवढंच नव्हे तर स्वतःच्या कुटुंबियांच्या फोनपेवर पैसे घेतले जातात. या सर्वांविरोधात मी वेळोवेळी निवेदन दिले तरीही काही काही कारवाई झाली नाही. त्यामुळे मी आज रोजी सोलापूर या ठिकाणी विडंबनात्मक आंदोलनाची सुरुवात केलेली आहे. तरी ह्या आंदोलनानंतर मला योग्य न्याय मिळावा व अवैध व्यावसायिकांना आळा बसावा ही नम्र विनंती.
लाचखोरी दारूबंदी अधिकाऱ्यांचा दारू द्या, दारू द्या,
धिक्कार असो. दारू घ्या, दारू द्या,
दारू घ्या, दारू द्या,
अहो दारू घ्या, दारू द्या,
दारू घ्या, दारू द्या,
अहो दारू घ्या, दारू द्या,
दारू घ्या, दारू द्या,
अहो दारू घ्या, दारू द्या,
दारू घ्या, दारू द्या, लाच घ्या पण दारू द्या, लाच घ्या पण दारू द्या, लाच घ्या पण दारू द्या,
लाच घ्या पण दारू द्या.
दारूबंदी अधिकाऱ्यांचा लाच घेऊन दारू विक्रीस परमिशन देणाऱ्या अधिकाऱ्यांचा मुर्दाबाद, मुर्दाबाद.
धिक्कार असो. धिक्कार असो. दारूबंदी अधिकारी मुर्दाबाद. दारू घ्या, दारू द्या,
दारू घ्या, दारू द्या,
दारू घ्या, दारू द्या.
दारू घ्या, दारू.